भारतीय मराठा महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षपदी मनोहर सुखदरे तर प्रदेश महिला अध्यक्षपदी सौ श्रेया तटकरे यांची नियुक्ती. डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात भारतीय महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब आहेर, भारतीय जनता पार्टीचे कोकण पदवीधर आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप लेले, जिजाऊ सामाजिक शैक्षणिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व शिवसेना उपनेते निलेश सांबरे, भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय सचिव राजेंद्र जगदाळे व अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या लक्षणीय गर्दीत भारतीय मराठा महासंघाचा पदनियुक्ती सोहळा संपन्न झाला. भारतीय मराठा महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेश जिल्हा व शहर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. यावेळी भारतीय मराठा महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षपदी मनोहर सुखदरे तर प्रदेश महिला अध्यक्षपदी श्रेया तटकरे यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच महाराष्ट्र प्रदेश प्रवक्तापदी प्रसाद घोरपडे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष महिलापदी ॲडव्होकेट रचना भालके, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष महिलापदी वृषाली कळण, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी सुनील निकम, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी प्रताप गाते, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी स्वप्नील साळुंके, ठाणे जिल्हा अध्यक्षपदी राजेश पाटील, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षपदी संध्या साळुंके, ठाणे जिल्हा महिला कार्याध्यक्ष कविता यादव, ठाणे जिल्हा सरचिटणीसपदी गजानन परब, कल्याण जिल्हा लोकसभा अध्यक्षपदी नंदू परब, ठाणे जिल्हा दिव्यांग आघाडी अध्यक्षपदी संतोष पवार, कल्याण जिल्हा उपाध्यक्ष कल्याण पूर्व व पश्चिम विधानसभा संजय मोरे, रायगड जिल्हा संघटक अमोल भामरे, कळवा मुंब्रा विधानसभा उपाध्यक्ष श्रीकांत ठोसर, अंबरनाथ उल्हासनगर विधानसभा उपाध्यक्ष अभिजित करंजुले, रायगड जिल्हा महिला अध्यक्ष कुमुदिनी चव्हाण, ठाणे शहर महिला अध्यक्ष मनाली भोसले सोंकर, ठाणे शहर सरचिटणीस सचिन शिनगारे, ठाणे शहर दिवा संघटक सतीश केळशीकर आदी प्रमुख नियुक्त्यांसोबत एकंदर एकशे चोवीस नियुक्त्या करण्यात आल्या आहेत.
भारतीय मराठा महासंघ मगाशी सांगितलं की मी एकोणीसशे ऐंशी पासून काम करतोय. पुढं काही वादविवाद झाल्यानंतर दोन हजार साली आम्ही त्याच्या भारतीय मराठा महासंघाची नवीन स्थापना केली. आज पंचवीस वर्षे झाले. आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये बोटाला ब्लेड ओढून रक्त काढलं आणि त्याच्या सह्या केल्या तर शेवटच्या थेंबापर्यंत समाजाचं काम करायचं आई तुळजाभवानीची शपथ खाल्लेली त्याप्रमाणे करतोय. त्याप्रमाणे सगळ्यांना सांगतो की बाबा सगळ्यांनी जुटा, एकत्र या, एकत्र आले पाहिजे. देशहिताकरता ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या त्याकरता भारतीय मराठा महासंघ कामकाज करणार.
भारतीय मराठा महासंघाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने संपूर्ण भारतामध्ये भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये तर पदाधिकाऱ्यांचे नियुक्ती सोहळा या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त प्रत्येक जिल्ह्यामध्ये होत आहेत आणि तेलंगणासारख्या राज्यामध्ये देखील भारतीय मराठा महासंघाचे पदाधिकारी आहेत, गुजरातमध्ये आहेत, गोवामध्ये आहेत आणि अन्य राज्यामध्ये देखील भारतीय मराठा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती सोहळा मोठ्या उत्साहात सुरू आहेत. भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून विनायकराव मेटे आमदार झाले, वसंतराव किसनराव वरखिंडे हे राज्यमंत्रीपदाचा दर्जा त्यांना मिळाला होता आणि अशा भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून आज आपण ठाणे शहरामध्ये पदनियुक्ती सोहळा केलेला आहे. आपण ठाणे, कल्याण, ठाणे शहरातील प्रमुख पदाधिकारी, भिवंडी, त्याच्यानंतर कल्याण लोकसभा अशा अन्य राज्यातील जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. जवळपास दीडशे नियुक्त्या आज आपण इथे केलेल्या आहेत महिला आणि पुरुषांच्या. त्याच्यामुळे भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रामध्ये आणि राजकीय क्षेत्रामध्ये देखील आपण काम करणार आहोत आणि या सर्वांना मी आज शुभेच्छा देतो की आज त्यांच्या नियुक्ती सोहळा झालेला आहे. भारतीय मराठा महासंघाने आपण पाहिलं असेल की भारतीय मराठा महासंघाने मागे लोकसभेला आणि विधानसभेला महायुतीला पाठिंबा दिला होता. जो हिंदुत्वाचा अजेंडा संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये घेऊन जाईल त्या सरकारच्या बरोबर आम्ही राहणार आहोत. आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील आणि नगरपालिका असू दे, ग्रामपंचायत असू दे, जिल्हा परिषद असू दे, त्या ठिकाणी सक्षम उमेदवार भले तो कुठल्याही पक्षाचा असू दे, पण जो सक्षम आहे आणि जो सामाजिक बांधिलकी जपणार आहे, सामान्य कार्यकर्त्यांचा नागरिकांपर्यंत त्याची बांधिलकी असणार आहे, अशा कुठल्याही उमेदवाराला भारतीय मराठा महासंघाचा आम्ही पाठिंबा देणार आहोत. आणि त्याला कसा निवडून आणता येईल आपल्याला सर्वांना माहिती आहे की जिल्हा परिषद असू दे, ग्रामपंचायत असू दे, महानगरपालिका असू दे, नगर परिषद असू दे, दोन मतांनी, चार मतांनी, दहा मतांचा जो फरक पडतो त्या ठिकाणी भारतीय मराठा महासंघ शंभर टक्के चांगला उमेदवार निवडून द्यायला पाठिंबा देईल आणि त्या ठिकाणच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के राजकीय गणित बदलण्याची ताकद हा भारतीय मराठा महासंघ ठेवतो. नाही, भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून जर आपण पाहिलं की आपण सारथीच्या माध्यमातून मराठा समाजाला जो न्याय मिळाला पाहिजे तो न्याय मिळाला नाहीये. त्या ठिकाणी त्याचं अनुदान वाढायला पाहिजे आणि आपण जसं म्हटलं एस डब्ल्यूच्या माध्यमातून देखील मराठा समाजाला जो आर्थिक आणि शैक्षणिक जो विषय आहे तो देखील त्याचा पाठबळ मिळाला पाहिजे म्हणून आपण मागणी करणार आहोत. ठाण्यामध्ये देखील भारतीय मराठा महासंघाचं सुसज्ज असं कार्यालय असावं याच्या देखील मागणी आम्ही कलेक्टर साहेबांकडे आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्याकडे मागणी करणार आहोत की ठाण्यासारख्या सिटीमध्ये जर भारतीय मराठा महासंघाला सुसज्ज असं कार्यालयाची जागा मिळाली तर त्या ठिकाणी आम्ही सामाजिक सलोखा जपण्यासाठी आम्ही त्यांना प्रयत्न करणार आहोत.